महत्वाची बातमी हाती आली. आंबेगाव Pune यात बिबट्याचा हल्ला झालेला आहे आणि या बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकलीचा मृत्यू झालाय. आंबेगावात 5 वर्षाच्या चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केलेला आहे. श्रृतीका थिटे असं मृत या चिमुकलीचं नाव आहे आणि आंबेगाव तालुक्यातील साकोरी येथे या 5 वर्षाच्या चिमुकलीवर बिबट्याने प्राणघातक असा हल्ला केलाय. बिबट्याच्या हल्ल्यात या चिमुकलीचा मृत्यू झालाय. श्रुतिका महेंद्र थिटे असं या मुलीचं नाव आहे. मामाच्या गावात आजी आणि आईसोबत ती शेतात गेली होती. संध्याकाळी 6 वाजता ही दुर्दैवी अशी घटना घडली. मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी तिला दाखल केलं असता डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. दिवसेंदिवस या बिबट्यांच्या हल्ल्यात वाढ होत चालली आहे, त्यामुळे परिसरात देखील आता भीतीचं वातावरण पसरलंय. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी रणजित जाधव यांच्यासह. काय सांगाल, महिनाभरातली खरं तर बिबट्याच्या हल्ल्याची ही दुसरी घटना आहे, काय अपडेट द्याल?
नक्कीच Pune जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यामधील साकोरी येथील घटना आहे. शेतामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्याने हा हल्ला केलेला आहे. श्रुतिका थिटे असं या 6 वर्षीय बालिकेचं नाव असून ही संध्याकाळच्या सुमारास मक्याच्या शेतामध्ये घडलेली घटना आहे. घरासमोर शेतात आजी सोबत व जनावरांसोबत ती तिथे आणि तिची मामी व आजी या मका कापत असताना जवळ असलेल्या त्या मक्यामध्ये तो बिबट्या बाहेर आला व श्रुतिकावर हल्ला चढवला. श्रुतिकावर हल्ला चढवत असताना त्यावेळेस तो बिबट्या घेऊन त्या श्रुतिकाला घेऊन गेला, परंतु लोकांनी आरडाओरडा केल्यामुळे तो बिबट्या श्रुतिकाला तिथे टाकून गेला. परंतु दवाखान्यात रुग्णालयात दाखल करण्याच्या आधीच वृषाली मृत पावली. तिला
निश्चितच धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. दिवसेंदिवस हे बिबट्याचे हल्ले वाढत चालल्याने आता परिसरात देखील भीतीचं वातावरण पसरलंय.